अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
I News.
ऐन पावसाळ्यात satana शहरातील कृत्रिम पाणी टंचाईला satana नगर परिषदेच्या नियोजनाचा अभाव कारणीभूत आहे. पुनद पाणीपुरवठा योजनेचे जॅकवेलसह मृतसाठ्यानजीक असलेले चारीचे काम पुनद धरण कोरडे झाल्याने युद्ध पातळीवर करण्यात येत आहे. यामुळे भविष्यात शहराला कोणत्याही परिस्थितीत पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही, असा विश्वास माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी व्यक्त केला. माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी पुनद पाणीपुरवठा योजनेवर प्रत्यक्ष भेट देऊन कामकाजाची पाहणी केल्यानंतर सांगितले की, गत 5 वर्षांपासून टंचाईमुक्त असलेल्या शहरवासियांना ऐन पावसाळ्यात कृत्रिम पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. ही बाब अत्यंत वेदनादायी आहे. प्रशासनाने सुयोग्य नियोजन केले असते तर कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली नसती. पाणी टंचाईची दखल घेत आपण सहकाऱ्यांसह तातडीने पुनद पाणी पुरवठा योजनेची पाहणी केली. पुनद धरणातील जलसाठा गेल्या अनेक वर्षांपासून कमी होत नसल्याने जॅकवेलसह मृतसाठ्यापर्यंत काम करता येत नव्हते. मात्र सद्यस्थितीत धरण कोरडेठाक आहे. मृतसाठा शिल्लक असल्याने गत काही दिवसांपासून मृतसाठ्यापर्यंत योजनेचे काम पुढे सरकविण्यात यश आले आहे. परिणामी 35 फूट खोलवर चारी नेण्यात आली आहे. जॅकवेलचे देखील काम या काळात पूर्णत्वास नेण्यात येत आहे. यामुळे मृतसाठ्यातील पाणी जॅकवेलमधून आपणास उपलब्ध होणार आहे, जेणेकरून नजीकच्या काळासह भविष्यातील 50 वर्षात शहरवासियांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही, असा आशावाद यावेळी मोरे यांनी व्यक्त केला. दरम्यान पुनद पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली असून केवळ पुनद येथे कर्मचारी निवास व संरक्षक भिंतींचे काम निधीअभावी ठप्प असल्याचा खुलासा मोरे यांनी केला. पाणी पुरवठा योजना प्रत्यक्षात कार्यान्वित देखील झालेली आहे. केवळ जॅकवेलच्या चारीचे काम अपूर्णावस्थेत होते. अवघ्या 3 दिवसात हे काम पूर्णत्वास गेल्यानंतर शहरातील पाणी पुरवठा सुरळीत होण्यास मदत होणार असल्याचा दावा करण्यात आला.
महाराष्ट्र शासनाने satana शहरासाठी 51 कोटी रुपयाची योजना मंजूर केली.
ती योजना जवळजवळ 99% पूर्ण झालेली आहे आणि शहराने जवळजवळ अनेक महिन्यापासून तिचं पाणी देखील शहर पित आहे. परंतु यामध्ये आत्ता मधल्या काळामध्ये मुख्याधिकारी असेल त्यांचं स्टेटमेंट बघितल्यानंतर पुनदवरील पाणी कमी झालं असं बघण्यात आलं आणि शहराला देखील पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. या पार्श्वभूमीवर ज्यावेळी पुनद योजना मंजूर झाली त्यावेळेला मी माझ्यासह माझे सर्व सहकारी नगरसेवक असतील, त्यानंतर खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, प्रशासनातील अनेक अधिकारी असतील, यांनी कष्ट घेतले. त्याचबरोबर योजना ही पूर्णत्वास नेत असताना याचिका हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आणि त्यानुसार पोलीस बंदोबस्तात ही योजना, संपूर्ण योजना ही पूर्ण झालेली आहे. परंतु ज्या धरणातून, पुनद धरणातून आपण पाणी उचलणार आहोत त्या धरणाचं जॅकवेलचं काम देखील 100% पूर्ण झालेलं आहे. परंतु आपण ज्या डेड वॉटरच्या ठिकाणी विहीर घेतलेली होती तो एक पार्ट JCBच्या सहाय्याने, पोकलँडच्या सहाय्याने खोदणं गरजेचं होतं. परंतु या धरणामध्ये 5 वर्षापासून पाणी कमी होत नव्हतं, त्यामुळे ते काम अपूर्ण राहिलेलं होतं आणि ते काम आत्ता या मिनिटाला चालू आहे. ते काम माझ्या माहितीनुसार आजच रात्री उशिरापर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत पूर्ण होईल आणि शहराला 2 दिवसानंतर पुन्हा एकदा सुरळीत पाणी पुरवठा सुरू होईल आणि परत भविष्यामध्ये शहराला कधीही पाणी टंचाई भासणार नाही. खऱ्या अर्थानं बघितलं गेलं, जर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिलं असतं, ठेकेदारांनी लक्ष दिलं असतं तर ही टंचाई झाली नसती. आपण पूर्वनियोजन हे होणार आहे, हे करायचं आहे, हे जर केलं असतं, पण प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे खऱ्या अर्थानं ही शहराला पाणी टंचाई भासत आहे. परंतु मला खात्री आहे, आज मी माझी जुनी सहकारी नगरसेवक असतील, याचिकाकर्ते असतील, मित्रपरिवार असतील, त्यांचा सर्वांचा आग्रह होता की आपण प्रत्यक्ष बघितलं पाहिजे. त्यावेळी आज आम्ही या जॅकवेलचीही पाहणी केली, धरणात ज्या ठिकाणी काम चालू आहे प्रत्यक्ष त्याची देखील पाहणी केली, फिल्टर प्लांटची पाहणी केली आणि विशेष करून जो आपला जुने लोणेरचा जॅकवेल आहे त्याची देखील पाहणी केली. त्या ठिकाणी देखील प्रशासनाच्या थोड्या दिरंगाईमुळे या satana शहराला पाणी टंचाईला सामोरे जावं लागलं. याच्यामध्ये लोकांचे वेगवेगळे गैरसमज झाले. ते सेवर मी माजी नगराध्यक्ष या नात्याने आपणाला विनंती करतो की हे काम पूर्णत्वास आलेले आहे. याच्यामध्ये जे काही छोटी छोटी कामं बाकी, आता आम्ही बघितल्यानंतर वॉटर फिल्टरचं कंपाऊंड बाकी आहे, क्वार्टर बाकी आहेत कर्मचाऱ्यांचे, ते देखील भविष्याच्या काळात लवकरच पूर्ण होतील. परंतु पिण्यासाठी शुद्ध पाणी हे शहराला आज नाही तर 6 महिन्यापासून 24 तास पुनद धरणावरूनच सुरू आहे. फक्त या छोट्याशा कामामुळे आज जी काही दिरंगाई झाली त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो. परंतु भविष्यामध्ये कधीही पाणी टंचाई होणार नाही, ही खात्री मी satana शहरवासियांना निश्चितपणाने देतो. धन्यवाद.
पुनद पाणी पुरवठा योजनेच्या प्रत्यक्ष भेटीप्रसंगी माजी नगरसेवक काका सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते दीपक सोनवणे, दत्तू बैताडे, दाना मोरकर, हेमंत पाटील, हर्षवर्धन सोनवणे, विलास दंडगव्हाळ आदी उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, तर राजधानी गार्मेंट्समध्ये 50% पर्यंत डिस्काउंट चालू आहे. तर चला मग शॉपिंग करूया.
ਇੱਕੋ ਹੀਲ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਕੱਟਿਆ ਏ ਇੱਕ ਸਾਲ ਵੇ।
दादा, मला डिस्काउंट मधले ड्रेसेस दाखवा.
ਲੈ ਜਿਆ ਕਰ ਤੂੰ ਸ਼ਾਪਿੰਗ ਮਾਲ ਵੇ। ਮੇਰੇ ਨਾਲ ਦੀਆਂ ਸਭ ਪਾਰਲਰ ਸਜਦੀਆਂ ਰਹਿੰਦੀਆਂ, ਹਾਏ ਹਾਈਲਾਈਟ ਕਰਾ ਦੇ ਮੇਰੇ ਕਾਲੇ ਵਾਲ ਵੇ। ਵੇ ਕਿੱਥੋਂ ਸਜਾ ਤੇਰੇ ਲਈ ਸਾਰੇ ਸੂਟ ਪੁਰਾਣਿਆ, ਹਾਏ ਪੁਰਾਣਿਆ। ਮੈਨੂੰ ਲਹਿੰਗਾ, ਮੈਨੂੰ ਲਹਿੰਗਾ ਲੈ ਦੇ ਮਹਿੰਗਾ ਜਾ ਮਰ ਜਾਣਿਆ। ਐਨੇ ਪੈਸੇ ਦੱਸ ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਲੈ ਕੇ ਜਾਣਿਆ? ਮੈਨੂੰ ਲਹਿੰਗਾ
तर कसे वाटले मैत्रिणींनो तुम्हाला हे ड्रेस? तुम्हाला हे सर्व 50% डिस्काउंटमध्ये मिळतील. तर तुम्ही नक्की या, खरेदी करा. आमचा ॲड्रेस अन्नपूर्णा लॉज, कोर्टा शेजारी, कॅम्प रोड, मालेगाव.
I News.